समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कलेढोण येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र लोखंडे यांची अखिल भारतीय ओबीसी महासंघाच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या हस्ते नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमात त्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. यावेळी जिल्हा उपाध्यक्षपदी संदीप मुंढेकर यांचीही निवड करण्यात आली. या निवडीबद्दल त्यांचा सातारा जिल्हा ओबीसींच्या वतीनं लिंगायत समाजाचे नेते हरिभाऊ देशमाने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी डॉक्टर सुधाकर बेंद्रे, शंकरराव देशमाने गुरुजी, नितीन चिंचकर, दिलीप नागमल, भरतदादा अडसुळे, सुहास देशमाने, कलेढोणचे सयाजी पाटील, डॉक्टर विठ्ठल घाडगे, सचिन शेटे, कलेढोण पोलीस पाटील राहुल महाजन, सुतार गुरुजी, कांतू पाटील, कंसे साहेब, प्रभाकर सगरे, विजय जंगम, प्रशांत गौरे, भार्गव माळी, उमेश दीक्षित आदींसह समाजबांधवांनी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सत्काराला उत्तर देताना राजेंद्र लोखंडे म्हणाले, गेले 5 वर्ष आपण लिंगायत तेली समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. या पदाच्या माध्यमातून केलेल्या चांगल्या सामाजिक कामाची दखल घेऊन आपल्याला ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पद देण्यात आले. एका खेडेगावातील सर्वसामान्य कार्यकर्त्यास जिल्हास्तरावर काम करण्याची संधी मिळाली हे आपण आपलं भाग्य समजतो. पदाच्या माध्यमातून समाजहिताचं काम करून संघटित ताकद वाढवण्यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आहे. चांगल्या कामाच्या माध्यमातून वरिष्ठांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणार आहे.
आज राष्ट्रीय ओबीसी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष बबनदादा तायवाडे यांनी माझी सातारा जिल्हा ओबीसी राष्ट्रीय ओबीसी महासंघ जिल्हाध्यक्षपदी जी निवड केली त्याबद्दल त्यांचं मनस्वी मी आभार मानत आहे. आज हे पद आमच्या सदर सर्व समाज बांधवांनी समाज बांधवाचं काम करत असताना समाजाचं जिल्हाध्यक्षपद गेली 5 वर्ष मी सांभाळत असताना त्या कामाची पोचपावती म्हणून आज मला हे पद ओबीसीचं मिळालेलं आहे. त्या ओबीसीचं पद मिळत असताना विशेष करून देशमाने गुरुजी तसेच आमचे हरिभाऊ देशमाने तसेच आमचे सुधाकर बेंद्रे डॉक्टर असे आमच्या समाजाचे बरेच मान्यवर मला आणि आमचे विशेष करून कराडचे मित्र संदीपजी मुंडेकर यांना उपाध्यक्षपदी नियुक्ती मिळालेली आहे. तरी या सर्व समाज बांधवांचं मी मनापासून मनापासून आभार मानत आहे. आज गेली 5 वर्ष समाजानं मला प्रेम दिलं आणि माझ्या नावाची शिफारस करण्यामुळं आज हे मला का पद मिळालेलं आहे. तरी निलेश सपकाळ यांनी विशेष यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या त्यांच्या दिलेल्या विश्वासाचं मी नक्की सार्थक करीन आणि इथून पुढे ओबीसीच्या कामासाठी आणि ओबीसी समस्यासाठी कायम मी लढत राहीन आणि ओबीसी संघटन पुढे पुढे नेत राहीन असे मी मनापासून प्रयत्न करीन. तरी आज म्हसवड येथे सर्व समाज बांधवांनी माझा सत्कार घेऊन, मान सन्मान घेऊन माझे जे उत्स्फूर्तपणे स्वागत केले त्याबद्दल मी त्यांचं मनस्वी आभार मानत आहे. तसेच आमच्या कलेढोण गावी आमचे सायाजी पाटील असतील, सचिन शेट्टी असतील, आमचा गुड मॉर्निंग ग्रुप असेल, यांनीही माझं शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं, त्यांचा मी आभारी आहे. तरी इथून पुढच्या काळात नक्की OBC बांधवांचं संघटन करून त्यांच्या अडअडचणीला पुढे येण्याचं काम मी सातत्यानं करत राहीन आणि जिल्हा अध्यक्षपदाला मी न्याय देईन.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी तानाजी चव्हाण, नागपूर, कलेढोण.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.